शनिवार रोजी शहरातील ज्ञान संदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं शाळेतील विद्यार्थ्यांना भाजपचे मंत्री अतुल सावे यांच्या शुभ हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय.
ज्ञानसंदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम हायस्कूल, डॉक्टर आंबेडकर नगर, एन सिडको 7, छत्रपती संभाजीनगर येथील विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजीनगर पूर्वचे लोकप्रिय आमदार तथा सहकार आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी संस्थेचे प्रमुख संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे, सचिव संगीताताई खिल्लारे, तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे, ज्ञानसंदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अभिजित सोनवणे तसेच भारतीय जनता पार्टीचे पूर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील वार्ड अध्यक्ष तथा शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचं आयोजन राहुल दिवेकर, मच्छिंद्र कांबळे, सुनील सदाशिवे, रवी नवस्तुरे, भीमराव नरवडे, राहुल लोखंडे, अजय वाघ, अनिता तुपे, वंदना सोनवणे, अजय अदमणे, प्रतीक म्हस्के, रोहित दिवेकर हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते बहुजन महामानव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर संस्थेच्या वतीनं अतुल सावे यांना संस्थेची माहिती पुस्तिका, शाल, पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार अतुल सावे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी सुनील चौधरी, सुनील विजय पाटील, हर्षल पगारे, सुनीता शेजवळ यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन संदीप सोनवणे यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापक अभिजित सोनवणे यांनी मानले. Bureau report, AINnews, Sambhajinagar.